प्रत्येक कार्डचा कलर देखील सांगते आहे. तर काय याच्या मागचं रिझन?
मेडिटेशन करायमुळे.
मेडिटेशन करायला. पण ओळखते कशी तू ह्या गोष्टी? कसं म्हणजे तू आधी ते कार्ड हात स्पर्श केला, त्याच्यानंतर त्याचा नंबर सांगितला.
सेन्स करते ते मी.
पण तू जे सांगितलं ते परफेक्ट वाटतंय का तुला? म्हणजे मी आता तुझी पट्टी डोळ्याखालची जी आहे ती डोळ्यावर बांधलेली पट्टी बाहेर काढल्यानंतर तुला खात्री आहे का तू जे सांगितलंय खरं वाटेल तुला, जे नोटचे नंबर्स?
हां.
कॉन्फिडन्स आहे?
हां.
मग तुझी पट्टी उघडायची आता? ठीक आहे, आपण बघूया. तुझी पट्टी उघडतो. निश्चितच देवश्रीनं जे ओळखलेलं आहे हे ब कॅमेरासमोर दिसलं, पण मात्र देवश्रीच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली होती. त्यानंतर तिने जे ओळखलंय ते कार्ड्स तेच आहे का त्याच्यात विचारूया. Devshree, तुझ्यासमोर हे संपूर्ण कार्ड्स पडलेले आहेत, तू कुठले कार्ड्स यामध्ये ओळखलेले आहे सांग बरं. तू नंबर सांगितले होते कार्ड्सचे.
रेड फाईव्ह, रेड सिक्स.
आणखीन एक कार्ड होतं, आणखीन एक कार्ड होतं ज्याच्यावर तू काही होतं लिहिलेलं,
कोणतं?
एक कार्ड होतं त्याच्यावर.
एवढंच आठवण आहे.
ओके, तुझ्या नोट सांगितलं त्याचा कलर बरोबर होते का? हे आकडेही बरोबर आहे? आणि याचा कलर कसा ओळखला तू मग?
हाताने सेन्स करते.
कसा म्हणजे आता तू कसं ओळखते हाताने सेन्स?
म्हणजे हाताला लागतो.
अच्छा, हाताला कलर तर प्रत्येक सेम दिसतात ना? हाताला प्रत्येक कलर सेम दिसतात, मग कसं ओळखते तू हे सगळं? पट्टी बांधता म्हणजे डोळ्यातून तुझे बंद असतात, पण कसं?
मेडिटेशन कराय थर्ड I open झाली म्हणून.
कशी?
मेडिटेशन केल्यामुळे.
अच्छा, म्हणजे आता तू कसं हे समजते की हा रेड कलर आहे, हा व्हाईट आहे?
थर्ड I open झाल्यामुळे.
अच्छा. निश्चितच लहान मुलं हे देवाघरची फुलं असतात, मात्र बंद कॅम म्हणजे डोळ्यांवर पट्टी बांधल्यानंतर थेट कॅमेऱ्याला दाखवलेली प्रत्येक वस्तू ही Devshree शंभर टक्के करेक्ट जी आहे ती शोधून बघते आणि त्याच्यानंतर खरं जे आहे ते सांगते. माझ्याकडे जे पैसे होते त्यानंतर जे कार्ड्स होते ती बंद डोळे बंद केल्यानंतर सेम तोच नंबर, तीच गोष्ट तिला कोणीही सांगितलं नाही, पण मात्र तिनं ते ओळखून बघितलेलं आहे. खरंच देवां देवाघरची लहान मुलं जी असतात म्हणजे देवाघरची फुलं म्हणले जातात, यांना एक वेगळ्याच पंथाची शक्ती असते, तीच या देवश्रीमध्ये पाहायला मिळते. ते या संदर्भात त्यांच्या परिवारातले किंवा शिक्षक लोकांशी आपण बातचीत करूया.
काय जोरात बोल.
थ्री हाय रेड कलरचं
थ्री आणि रेड आहे.
क्यूब.
ओके, थ्री आणि रेड आहे का? ओके, मी तुला आता हे सॉल्व करायला देतो आहे ट्यूब. हा सॉल्व करून दाखव, त्याचे एकसारखे रंग एका जागेवर आणून दाखव. सगळ्यात आधी कुठला कलर आणशील? सग सगळ्यात आधी व्हाईट्स. ओके, आणि दुसरा कलर कुठला आणशील जो एकसारखा? हा कुठला कलर आणला तू आता?
समोरचा
हो,
हा वरचा ब्ल्यू कलर आहे.
समोरचा हा दुसरा माझा फिंगर जो आहे.
ऑरेंज.
ओके, आता मी चेंज केलं, हा वरचा.
हा वरचा येलो.
ओके, हा वरचा आता.
हा रेड.
ओके फाईन. हा आता परशा कर आणि कुठला आहे?
ग्रीन.
ग्रीन. ओके, आता मला रेड कलर सांग कुठला वर वर येऊ शकतो. रेड. Okay, perfect. आणखीन आपण हे अगदी काही वेगळ्या गोष्टी करूया. माझ्याकडे काही नोट्स आहे, ज्या नोट्सचे नंबर मी आपल्याकडे दाखवतो. हे नोट्स आहे, हे पैसे आहे, ज्याच्याकडे आकडे आपण कॅमेरासमोर दाखवूया, नंतर देवेश्रीला देऊया. ही एक नोट आहे, तिचा हा सिरियल नंबर मी आपल्याला दाखवतो आहे. ही कितीची नोट आहे ही कॅमेरासमोर दिसणार आहे, मात्र आपण देवेश्रीला देऊया आणि तिच्याकडनं जाणून घेऊया की कशा पद्धतीने ओळखू शकते का नाही. Devshree, तुला एक नोट देतो मी, त्या नोटचा कुठला कलर आहे आणि कितीची आहे?
दोनशेची आहे. कलर ऑरेंज आहे.
ओके, तिच्यावर एक नंबर पण असतो.
Five five nine four five nine.
Okay, काय नंबर सांगितला पुन्हा सांग.
Five five
हां,
nine four five nine.
Okay, हा नंबर आहे. आणखीन Devshree तुला काही आणखीन हे देतो मी नोट्स, त्यापैकी तू सांग की आणखी ही नोट कितीची आहे. दोन नोट्स देतो तुझ्या हातात, त्यांचे नंबर्सही सांगशील. हे दोन नोट माझ्या हातात आहे जे देवश्रीला मी देणार आहे. त्यांचा हा सिरियल नंबर आहे जे कॅमेरासमोर दिसतोय, आणि दुसरी ही नोट आहे. या दोघं नंबर मी कॅमेरासमोर दाखवू. आपण प्रयत्न करूया की Devshree कशा पद्धतीने ओळखते. Devshree, हे दोन नोट्स तुझ्या हातात देतोय, कुठल्या नोट्स आहे, कितीच्या नोट्स आहे आणि कलर्स कुठले आहे?
दहाची नोट, पन्नासची नोट.
अच्छा,
दहाचा नंबर सांगते पहिले. Four four six nine eight zero.
Number पुन्हा सांग दहाचा.
Four four
ही दहाची नोट आहे, हिचा नंबर जोरात सांग.
four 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 six nine eight zero.
आणि पन्नासची जी नोट आहे हिचा नंबर सांग.
Four two five eight four four.
पुन्हा रिपीट सांग number.
Four two five eight four four.
Colour कुठला आहे
कितीच्या नोटचा?
पन्नासच्या नोटचा?
पन्नासच्या नोटचा ब्ल्यू.
Devshree, मला सांग की तू आता हे कसं सॉल्व्ह करू शकते, काय याच्या मागचं कारण? कारण की डोळे बंद केल्यावर तो कोणाला काही दिसत नाही, पण तू एवढं परफेक्ट.
Zee चोवीस तास.